कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी गणेशोत्सवानिमित्तानं गणेश मंडळांना प्रत्येक बैठकीमध्ये गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक आणि डीजे मुक्त करावा असं आवाहन केलं होतं. तर त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत राहुरी येथील पोलीस कॉलनी मित्रमंडळाच्या वतीनं गणपती उत्सव पर्यावरणपूरक आणि डीजे विरहित करत पारंपरिक पद्धतीनं वारकरी संप्रदाय तसेच ढोल ताशांच्या गजरात विसर्जन मिरवणूक काढत साजरा केला. पोलीस कॉलनी येथील श्री गुरुदत्त गणेश मंडळाच्या वतीनं सात सप्टेंबरला गणेश चतुर्थीच्या दिवशी मोठ्या उत्साहात आणि विधिवत पूजा अर्चा करून गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली गेली. राहुरी पोलीस कॉलनीतील श्री दत्त मंदिरामध्ये या गणेशाची स्थापना झाली होती. आठ दिवस अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करत हा गणेशोत्सव पर्यावरणपूरक आणि ध्वनी प्रदूषण मुक्त साजरा केला गेला. आठव्या दिवशी रविवारी पंधरा सप्टेंबरला दुपारी महाप्रसाद देखील सर्वांसाठी आयोजित केला गेला. तर सायंकाळी चार वाजता श्री दत्त मंदिरातून गणेशाची विसर्जन मिरवणूक सुरू झाली. यावेळी तालुक्यातील सुमारे अडीचशे बालवारकरी या मिरवणुकीत सहभागी झाले. या विसर्जन मिरवणुकीमध्ये पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशा तसेच टाळ मृदुंगाचा वापर केला गेला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी देखील बाल चमूच्या आग्रहाखातर टाळ मृदुंगावर विसर्जन मिरवणुकीत ठेका धरला. त्यांच्यासमवेत पोलीस कॉलनीतील बालमंडळाचे सदस्य आणि पोलिसांनीही सहभाग घेतला. पारंपरिक वाद्यावर निघालेल्या मिरवणुकीचं राहुरीकर नागरिकांनी, महिलांनी आणि व्यापाऱ्यांनी स्वागत केलं. शिवसेनेचे तालुका अध्यक्ष देवेंद्र लांबे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष दिलीप पारख यांनी यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचा सन्मान केला आणि अशाच पद्धतीनं सर्व मंडळांनी मिरवणुका काढाव्यात असंही आवाहन केलं.
राहुरी शहरात पोलीस लाईनचा गणपती आहे, त्याचं अगदी पारंपरिक पद्धतीने विसर्जन मिरवणूक राहुरी शहरात चालू आहे आणि या मिरवणुकीमध्ये लहान मुलांचं टाळपथक तसेच पारंपरिक वाद्याला त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि अगदी उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी पोलीस लाईन गणपती मंडळाने केलं, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा.
राहुरी शहरामध्ये प्रथमतः सुरू होत आहे, याचा व्यापारी असोसिएशनच्या वतीने मी स्वागत करतो. तसेच भविष्यामध्ये डीजे मुक्त राहुरी गणपती विसर्जन व्हावा ही व्यापारी असोसिएशनची मागणी आहे, तशीच ती पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करतो.
स्टेशन बालगणेश मंडळाने हे जे मिरवणूक काढली पारंपरिक पद्धतीने ती खूप छान आहे आणि अशीच परंपरा सगळ्या मंडळांनी करावी आणि एक हिंदूचं एक चांगलं जनजागृती होईल आणि लोकांचा कल बदलून पारंपरिक पद्धतीने केल्यास बाकीच्या गोष्टी टाळल्या जातील अशी माझी इच्छा आहे. आणि चौकात मंडळाची ही पारंपरिक जी मिरवणूक आली त्यांचं आम्ही स्वागत करतो.
यासाठी श्री गुरुदत्त गणेश मंडळाचे अध्यक्ष आदिराज जालिंदर साखरे, उपाध्यक्ष श्रुती सुनील कोहकडे खुळे, खजिनदार यशस्वी विकास साळवे, सदस्य हर्षदा जालिंदर साखरे, साई विकास साळवे, जयवर्धन सचिन ताजने, आलिजा नदीम शेख, श्रुतिका गणेश लिपणे यांनी परिश्रम घेतले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.